वाहतूकदारांवर लादलेल्या अन्यायकारक दंड प्रणाली विरोधात सोबतच इतर मागण्या घेऊन वाहतूकदार बचाव कृती समितीच्या सदस्यांचे सोळा जून पासून मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे सरकारकडून आंदोलनाची दखल अजूनपर्यंत न घेतल्यामुळे शनिवारी राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन केलं आहे त्यामध्ये महाराष्ट्र बंदची हाक आम्ही देऊ शकतो असं या समितीचे अध्यक्ष उदय बर्गे यांनी सांगितलंय महाराष्ट्रातील तमाम वाहतूकदारांना माझा नमस्कार मी उदय बर्गे आणि माझे सहकारी रितेश सालेकर सोमवारपासून आम्ही सकाळपासून इथे सोमवार दिनांक सोळा तारखेपासून आझाद मैदाना उपोषणाला बसलेलो हो। आहोत चार दिवस सरकारला आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा सरकारकडून कोणतीही दखल घेतली गेली आंदोलनाची या आंदोलनाला महाराष्ट्रातील सर्व प्रमुख संघटना आणि मुंबईमध्ये असणारे टेम्पो नाके या सर्वाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी भेट दिली आहे आणि पाठिंबा दर्शवलेला आहे पाठिंब्याची पत्र माझ्याकडे आहेत शनिवार दिनांक एकवीस रोजी संध्याकाळी चार ते सात या वेळेत सर्व वाहतूकदारांचा मेळावा राज्यस्तरीय मेळावा माताडी भवन सानपाडा या ठिकाणी आयोजित केला आहे या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातल्या प्रमुख युनियनचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित राहणार आहेत तसं त्यांनी पत्राद्वारे कळवलंय त्या मीटिंगमध्ये आम्ही पुढची दिशा ठरवून महाराष्ट्र बंद ची हात देणार आहोत सर्व ट्रान्सपोर्टर त्या दिवशी डिसिजन घेऊन संपावर एक तारीख देऊन संपावर जाणार आहेत धन्यवाद अजून काही आश्वासन भेटलेलं नाहीये आणि वाहतूकदारावरती एक्सप्रेसला सगळीकडे ऑनलाईन जे चलन ऐन मारतात घाटाच्या उतारावरती चाळीस स्पीड लावले आम्ही कमिशन, ट्रान्सपोर्ट कमिशनर वर मिटिंग केलेली की आम्हाला तुम्ही जिथे स्पीड कॅमेरे लावलेत तिथे आम्हाला आमच्या गाडीचं स्पीडचं लिमिट दिसलं पाहिजे डिजिटल हे पाहिजे ते म्हणले पंधरा दिवसात लावतो आता गेले तीन महिने झाले अजून त्यांनी काही कारवाई लावलेले नाहीत डिजिटल कॅमेरे मतलब हे आणि कंटिन्यू गाड्यावरती का फाईन मारतात चाळीसचं आहे बे त्रेचाळीस झाले की लगेच चार हजार फाईन येतो त्यामुळे आमच्या वाहतूकदार एवढा अडचणीत आलाय की ड्रायव्हर ती चार हजार फाईन भरायला तयार नाहीत आणि मालकाची चुकी नसताना ते मालकावर लादले जाते ते हे म्हणजे गव्हर्नमेंटचा एकदम अन्यायकारक हा फायन आहे ऑनलाईनचा आणि कुठेही गाडी चालले की ट्रॅफिकवाले पण ते कॅमेरा फोटो काढतात मोबाईल मधून आणि फायन मारतात डायव्हर म्हणतो माझी चुकी नाही आणि डायव्हरन चा गुन्हा असेल तरी पण ते मालकाने का भरायचा त्यासाठी आम्ही शासनासाठी इथं उपासनाच बसलेलो आहे फाईन पेक्षा पगारापेक्षा आणि किती ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत ड्रायव्हर बोलतो तर आमचा गुन्हाच नाही त्यांनी आम्हाला जर पुढे दिसले कर मदी मदी। लोड़ आसता। ते, ते स्पीडोमीटर कडे पाहणार की गाडी कंट्रोल करणार घाटामध्ये उतारामध्ये लोड गाड्या असतात ते गाडी हो। ते स्पीडोमीटर कडे बघणार की म्हणून आमचे जिथे कॅमेरे तिथे त्यांनी डिजिटल हे लावावं जसे पुण्यामध्ये लागलेले नवले ब्रिजला याला आमच्या गाडीचे स्पीड ड्रायव्हरला कळतं बाबा गाडी साठ न चालले पन्नास न चालले कळते तसं ते डायवरला समोर दिसेल तर ते काचे समोरून पाहून ते आपली गाडी कंट्रोल करेल ना गाडी चाळीस असते पण थोडी झाले थोडीच त्रेचाळीसवर गेली चार हजार फाईन आहे आमचे एक ड्रायव्हर आठवड्याला दोन ट्रिप मारतो तर त्याला आठ हजार जरी फाईन आला तर ते पगार त्याचा महिन्याचा दहा पंधरा हजार पगार असतो तो कुठून भरेल आणि मालक तरी कुठून भरेल नालकाला पण एवढी बचत राहिलेली नाही टोल पण तेवीस चोवीस रुपये पर किलोमीटर घेतात आमच्याकडून सर तुमचं नाव किती ड्रायव्हर्स आहेत आपल्यासोबत कोणाचे काय बोलणं झाले का त्यांच्याकडून काय मागणी घेऊन आपण इथे आलोय माझं नाव भरत पोखरकर अखिल महाराष्ट्र राज्य मोटर मालक संघाचा अध्यक्ष आहे मी आम्हाला चौथा दिवस आहे आज या ठिकाणी बर्गे साहेबांनी आज पुढे येऊन हे जे आंदोलन पुकारलं आहे हे फार महत्वाचं आहे आज हा सर्व सामान्याला सुद्धा त्रास आहे हा वाहतूकदारांना तर आहेच आहे परंतु साध्या टू व्हीलर थ्री व्हीलर फोर व्हीलर या छोट्या मोठ्या वाहनांना सुद्धा फार त्रास आहे सिग्नलला गाड्या बाजूला घ्या लगेच फोटो काढा आज सर्वसामान्य पंधरा वीस हजार रुपये पगार कमवतो आणि यांचे त्या मोटरसायकल व थ्री व्हीलर व फोर व्हीलर व दहा दहा वीस वीस हजार रुपयाच्या फाईन असतात आम्ही बऱ्याचशा वेळाला मिटिंग घेतल्या वरच्या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही मिटिंग घेतल्या तर त्या मध्ये आम्हाला सांगण्यात आलं की हा केंद्र सरकारचा निर्णय आहे तो राज्यस्तरावर दिलेला आहे आणि राज्य स्तरावर दिलेलं आहे तर तुमचं म्हणणं हे बरोबर आहे आम्ही वरपर्यंत पोहोचवतो पण आजपर्यंत आम्हाला कुणीही भेटलं नाही आणि आम्हाला आम्ही माननीय सन्माननीय देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलो पत्र दिलं ते म्हटले तुम्हाला नक्कीच वेळ देऊ याच्यावर काहीतरी निर्णय करू आपण परंतु आजपर्यंत या वाहतूकदार हा वाहतूकदार म्हणजे देशाचा कणा समजला जातो आणि याच्यावर एवढा भार दिला जातोय की प्रत्येक टॅक्स अनेक प्रकारचे टॅक्स आम्हाला भरावं लागतात म्हणून आज आम्ही सर्वजण पूर्ण महाराष्ट्रामधून सारखे लोक येत आहेत वाहतूकदार आज वाहतूकदाराचा कणा मोडला आहे आज आमचे रेट वाढत नाही डिझेलचे रेट वाढलेत स्पेअर पार्टचे रेट वाढलेत अनेक प्रकारची वाढ झाली परंतु आमच्या भाडेत वाढ होत नाही म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे बरगे साहेबांच्या याच्यामधून नमस्कार मी महाराष्ट्र वाहतूक सेना उपाध्यक्ष गणेश शिंदे हा आमचे सहकारी जे आहेत बर्गे साहेब यांनी ई चलनच्या विरुद्ध जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो हो। आहोत ई चलान ही फार मोठी समस्या आहे सरकारला आम्ही वेळोवेळी पत्र व्यवहार केलेला आहे सरकारच्या त्रुटी आम्ही त्यांना दाखवलेल्या आहेत अत्याधुनिक पद्धतीनं त्यांनी ई चलन सिस्टम चालू केली पण त्या ई चलन सिस्टम मध्ये त्यांनी काही त्रुटी ठेवलेल्या आहेत दोन्ही गुन्ह्यांचे वर्गीकरण वेगळे करायचे ही आमची पहिली मागणी आहे ड्रायव्हरचा गुन्हा ड्रायव्हर वर गेला पाहिजे आणि मालकाच्या ज्या त्रुटी आहेत गाडीतल्या सिग्नल सिंगनल सिग्नल लाईट नाही वगैरे या सगळ्या यांचं वर्गीकरण केलं पाहिजे तर याच्यामध्ये व्यवस्थितपणा येईल दुसरी गोष्ट जे फाईन आवाच्या सवा वाढवलेले आहेत त्याचा फार मोठा फटका वाहतूकदारांना उपजीविकेवर पडत आहे त्यासाठी सरकारने यामध्ये लक्ष द्यावं आणि आमच्यासाठी एक न्यायप्रविष्ट अशी गोष्ट करावी प्रियांका सिंह स्टार महाराष्ट्र न्यूज मुंबई